हॅलो फ्रेंड्स, मी megha, megha's boutique या चॅनलवरती तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जुन्या ब्लाऊजवरून मापं कशी घ्यायची तर ते बघणार आहोत. कारण बऱ्याच वेळेला आपल्याला काय होतं की ज्यावेळी कस्टमर ब्लाऊज शिवाय टाकतात तर त्यावेळी त्यांचे जे जुने ब्लाऊज असतात तर तेच आपल्याला मापाला देत असतात. तर त्याची आपण व्यवस्थित मापं कशी घ्यायची तर ते बघणार आहोत. जर आपण मापं घेण्यात चुकलो तर जे आपण ब्लाऊज जे तयार करणार आहोत तर ते सुद्धा काय होतं, बिघडतं. तर त्यामुळे परफेक्ट माप कसं घ्यायचं ब्लाऊजचं तर ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. सो व्हिडिओ जो आहे एकदम शेवटपर्यंत बघायचा आहे. तर आता सगळ्यात आधी आपण जे ब्लाऊज आहे, जर तुमचं ब्लाऊज थोडं गोळा झाला असेल तर त्याला थोडं प्रेस करून घ्या आणि त्यानंतरच मग ब्लाऊजचे आपण मापं घ्यायला चालू करायचे आहे. तर कटोरी ब्लाऊजचं मी तुम्हाला इथं सांगणार आहे की माप कसं घ्यायचं आहे. तर त्या जी बाजू आपली हुकाची असते तर त्या बाजू त्या बाजूनेच आपण काय करायचं आहे, टेप असा धरायचा आहे. तर हे बघा, आणि ब्लाऊज कधीही छातीचं आपण माप घेताना ते थोडंसं स्ट्रेच करायचं आणि मगच त्याचं जे माप आहे घ्यायचं, कारण ब्लाऊज अंगामध्ये घातल्यानंतर पूर्ण ते स्ट्रेच होतं. तर आहे तसं आपण लूज माप घ्यायचं नाही. तर याचं लूज जे माप होतं तर ते आठ इंच आलं होतं आणि मी थोडं हे जे ब्लाऊज आहे स्ट्रेच केल्यानंतर याचं जे माप आहे साडेआठ इंच आलं होतं. तर अर्ध्या इंचामुळे सुद्धा ब्लाऊजमध्ये खूप फरक पडतो. तर त्यामुळे ज्यावेळी कधी आपण जुन्या ब्लाऊजचं माप घेत असतो तर पूर्ण ते ब्लाऊज जे आहे आपल्याला स्ट्रेच करायचं आहे आणि मगच पूर्ण जे माप आहेत सगळी घ्यायचे आहेत. तर आता सा छातीचं जे माप आहे साडेआठ इंच आलेलं आहे. तर साडेआठ प्लस दोन इंच आपण यामध्ये मार्जिन ॲड करणार आहोत. जसं आपण नेहमीप्रमाणे छातीमध्ये आणि कमरेमध्ये दोन दोन इंच मार्जिन ॲड करतो. तर दहा साडेदहा इंच आपलं छातीचं प्रॉपर मार्जिनसोबत माप जे आहे आपण इथं घेतलेलं आहे. तर आता कमरेचं माप आपण एका साईडने न घेता पूर्ण असं दोन्ही साईडने आपण हे जे माप आहे तर ते घ्यायचं आहे. कारण काय होतं की बऱ्याच वेळेला जे आपल्याला जुनं ब्लाऊज आलेलं असतं मापासाठी तर त्याचा जो मागचा भा-, भाग आहे तर तो तरी एक मोठा झालेला असतो किंवा फ्रंट भाग मोठा झालेला असतो. तर अशा वेळी जर तुम्ही एका साईडने जर माप घेतलं तर ते चुकू शकतं. तर त्यामुळे आपण काय करायचं आहे, दोन्ही साईडला स्ट्रेच करायचं आहे असं कापड कमरेचं माप आणि त्यानंतरच आपण असं कमरेचं माप घ्यायचं आहे. तर आता माझं इथं पावणे सात आलेलं आहे, पण मी प्रॉपर सात इंच इथं कमर जे आहे घेणार आहे. तर सात प्लस दोन इंच आपण इथं घ्यायचं आहे कमरेचं माप. तर मार्जिन वाढवून आपण इथं नऊ इंच पेपर कटिंगवरती टाकणार आहोत. आता आपण इथं कटोरीचं माप घेणार आहोत. तर हु कटोरीचं माप सुद्धा आपण जी आपली हुकाची बाजू असते तर तिथूनच आपण कटोरीचं जे माप आहे तर ते घ्यायचं आहे. तर हे बघा, कटोरीचं सुद्धा स्ट्रेच करून मी थोडंसं घेतलेलं आहे इथं माप. प्रॉपर आपलं पाच इंच कटोरीचं जे माप आहे तर ते आलेलं आहे. सोबत आता आपण क्रॉस पट्टी इथं घेणार आहोत. तर क्रॉस पट्टी जी आहे तीन आणि अडीच आलेली आहे. तर हे बघा, क्रॉस पट्टीचं माप आपण इथं तीन, म्हणजे आपली जी आय हुकची पट्टी असते तर त्या साईडला आपली क्रॉस पट्टी जी आहे मोठी असते, फिटिंगच्या साईडला आपली जी क्रॉस पट्टी असते तर ती लहान असते. तर तीन आणि अडीच इंच आपण असं आपल्या क्रॉस पट्टीचं जे माप आहे तर ते घ्यायचं आहे.
आता पुढच्या गळ्याचं सुद्धा माप आपण थोडंसं कापड जे आहे स्ट्रेच करायचं आहे. तर हे बघा, तर बऱ्याच वेळेला काय होतं की पुढच्या गळ्याचं माप काही जणांचे ते चुकतं, शिवल्यानंतर सुद्धा जो शेप आहे बिघडत असतो. तर मी फि फिटिंग कसं करायचं यावरती सुद्धा जो आहे व्हिडिओ बनवलेला आहे, तो तुम्ही बघू शकता की फ्रंटचा गळा प्रॉपर गोल कसा काढायचा. तर आता हे बघा, आपलं पुढच्या गळ्याचं जे प्रॉपर माप आहे तर ते असं आपण मेजून बघायचं आहे. तर माझं जे माप आहे पुढच्या गळ्याचं साडेपाच इंच आलेलं आहे. तर फ्रंट नेक आपण इथं साडेपाच इंच टाकलेला आहे. हात उंचीचं माप आपण असं मोजायचं आहे. तर जी आपण स्लीव्ज इथं जोडलेली आहे तर त्या शिलाईपासून आपण हात उंचीचं माप इथं मोजून घ्यायचं आहे. तर आपले हात उंची जी आलेली आहे पाच इंच आलेली आहे. तर हात उंची आपण पाच इंच इथं घ्यायची आहे. तर तुमचं जर अस्तरचं ब्लाऊज असेल तर त्याच्यामध्ये फक्त आपण एक इंच मार्जिन ॲड करायचं आहे. जर तुमचं कॉटन कॉटनचं ब्लाऊज असेल विदाऊट अस्तरचं तर त्यामध्ये तुम्हाला दीड इंच एक्स्ट्रा मार्जिन ॲड करायचे आहे, कारण खाली आपल्याला वेगळी पट्टी लावायला लागत नाही, त्यामुळे डबल फोल्ड त्यामध्ये होतं. सो तुम्ही जर अस्तरचं ब्लाऊज असेल तर फक्त हात उंचीमध्ये एक इंच वाढवायचं आहे, विदाऊट अस्तर जर असेल तर दीड इंच वाढवायचं आहे हात उंचीमध्ये. आता आपण हात रुंदी इथं बघणार आहोत. तर हात रुंदी तुम्ही इथं बघू शकता की कशा पद्धतीने आपल्याला इथं घ्यायची आहे. तर दाखवल्याप्रमाणे तुम्ही अशा हात रुंदीचं जे माप आहे तर ते घ्यायचं आहे. आता हे लॉंग स्लीव्जला सुद्धा तुम्ही सेम असं माप घ्यायचं आहे, शॉर्ट स्लीव्जला सुद्धा तुम्ही सेम असंच माप घ्यायचं आहे. तर सव्वा पाच इथं प्रॉपर माझं जे हात रुंदीचं माप आहे तर ते आलं होतं. तर त्यामध्ये आपण दोन इंच एक्स्ट्रा मार्जिन घ्यायचं आहे. तर लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला हात रुंदीमध्ये दोन इंच एक्स्ट्रा मार्जिन ठेवायचं आहे, हात उंचीमध्ये आपल्याला एक इंच मार्जिन ठेवायचं आहे. तर आपलं जे हात रुंदी आहे तर ती सव्वा सात इंच तयार होते, आपण ती पेपरवरती टाकायची आहे कटिंग करत्यावेळी. आता आपल्या ब्लाऊजची सगळ्यात महत्त्वाची आहे पूर्ण उंची. तर पूर्ण उंची आपण अगदी व्यवस्थित अशी मोजून घ्यायची आहे, कारण पूर्ण उंचीमध्ये जरी ब्लाऊज चुकलं तर ते आपण जे ब्लाऊज शिवणार आहोत तर ते ब्लाऊज पूर्ण बिघडतं, कारण एखाद्या वेळेस जर ब्लाऊज गिड्ड झालं तर ते अजिबात बसत नाही. तर आता हे बघा, मी थोडंसं इथं कापड स्ट्रेच केलेलं आहे लूज न ठेवता. तर आपली पूर्ण उंची जी आहे साडेतेरा इंच अशी आलेली आहे. तर पूर्ण उंचीमध्ये आपल्याला एक इंच मार्जिन जे आहे ॲड करायचं आहे. तर साडे चौदा इंच आपण पेपरवरती कटिंग ज्यावेळी करतो तर त्यावेळी आपल्याला सौ साडे चौदा इंच पूर्ण उंचीचं जे माप आहे तर ते टाकायचं आहे. त्यानंतर आपला मागचा जो गळा आहे तर तो अशा प्रमाणे आपण इथं मोजून घ्यायचा आहे. तर कोणी क्रॉसमध्ये मोजतं तर मी असं स्ट्रेट जो आहे आपला टेप ठेवतो आणि त्यामुळे मी असं दाखवल्याप्रमाणे जे आपल्या मागच्या गळ्याचं माप जे आहे तर ते अशा पद्धतीने मोजत असतो. तर आपला मागचा जो गळा आहे साडेसात इंच आहे.
आता शोल्डर मी या ब्लाऊजला, कारण आपले हे जे ब्लाऊज आहे तर ते चौतीस साईजचं आहे, तर शोल्डर मी याला ठेवणार आहे पाच इंच, मुंडा मी याला ठेवणार आहे साडेपाच इंच आणि आपली जी गळा रुंदी राहणार आहे या ब्लाऊजसाठी तर ती सव्वा दोन इंच राहणार आहे. तर हे आपलं पूर्ण चौतीस साईज चौतीस साईजसाठी प्रॉपर आपलं जे हे माप आहे तर मी ते पूर्ण लिहून घेतलेलं आहे. तर कशा कुठल्या पार्टमध्ये आपल्याला किती किती वाढवायचं आहे ते सुद्धा मी तुम्हाला यामध्ये सांगितलेलं आहे. तर तुम्ही या चार्टचा स्क्रीनशॉटसुद्धा मारून घेऊ शकता की कुठल्या पार्टमध्ये आपल्याला किती इंच वाढवायचं आहे किंवा काय वाढवायचं आहे. तर फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्कीच सांगा. काय डाऊट असतील तर तेही तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. चॅनलवरती तुम्ही जर माझ्या नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकनलाही क्लिक करा, जेणेकरून जो व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची जी नोटिफिकेशन आहे सगळ्यात आधी तुमच्याकडे येईल. आता हा जो माझा चार चार्ट आहे मापाचा मी तर काढलेला आहे, तर या चार्टनुसार तुम्ही कोणत्याही ब्लाऊजचं जे माप आहे, अगदी जुन्या ब्लाऊजचं जे माप आहे काढू शकता आणि तेच माप तुम्ही पेपरवरती ठेवून कटिंग करू शकता. तर मी अशा पद्धतीने जे आहे पूर्ण ब्लाऊज शिवते आणि पूर्ण अशा पद्धतीनेच माप जे आहे तर ते टाकत असतो, कारण भरपूर वेळेला माझ्याकडे सुद्धा जे ब्लाऊज आहे तर ते जुने ब्लाऊजच येतात मापासाठी. मी जास्त अंगावरचं माप जे आहे घेऊन शिवत नाही. जुने जे ब्लाऊज येतात माझ्याकडे मापाला तर त्या मापानुसारच मी हे जे माप आहे असं काढत असतो. तर मी तुमच्यासोबत तो व्हिडिओ जो आहे शेअर केलेला आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.